मुलांनो, आज आपण गुणवत्ता शोध इयत्ता तिसरीमधील इंग्रजी या घटकामधील पहिल्या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. आता यामध्ये काय आहे पहा, इंग्रजीमध्ये तुम्हाला letters of alphabet याची ओळख आहे इयत्ता दुसरी पर्यंत होती, पण याच्यावरती म्हणजे लेखन वगैरे करणे हा भाग तिसरीला आहे. तर लेखन करत असताना आपण काय करायला पाहिजे, लेखन कसं केलं पाहिजे? मुलांना ABCD कॅपिटलमध्ये येते पण याच्यामध्ये दुसऱ्या लिपीमध्ये करता येत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला एक सोपी क्लुप्ती सांगितली की आपल्या इंग्रजीमध्ये एकूण किती Alphabet आहेत, कोण सांगू शकतंय? हा, स्टँडअप. 26, बरोबर. 26 Alphabet आहेत आणि 5 स्वर आहेत मुलांना, A E I O U. आता इथं पहा letters of alphabet, याच्यामध्ये लेखन करत असताना चार रेघेमध्ये कसं लेखन करणं गरजेचं आहे. समजा चार रेघे वही असेल तर हात वर केलेले, म्हणजे कसं बी हा जो दुसऱ्या लिपीमधला Alphabet आहे ते लिहित असताना वरच्या 3 लाईनचा वापर करायचा. मग असे किती शब्द आहेत? एकूण 7 शब्द आहेत जे हात वर करून आलेले आहेत. म्हणजे जसं B D F H K L T हे हात वर केलेले आहे, हे लक्षात ठेवायचं आणि लिहित असताना त्यांची उंची त्या पद्धतीनं लिहायची आहे. मग भले ते एक रेघ असू दे, चार रेघा. आता दुसरं पहा, मांडी घालून बसलेले, म्हणजे चार रेघांपैकी मधल्या 2 लाईनीमध्ये बसणारे अक्षर कोणते आहेत? A C E I O M N असे अक्षर आहेत. त्याचबरोबर बघा अजून अशी कोणती अक्षर आहेत जी चार रेघेमध्ये खाली पाय सोडलेले असतात. उदाहरणार्थ खाली पाय सोडलेले म्हणजे कोणतं? जी. जी जर तुम्ही पाहिलं तर खालच्या 1 2 3 या रेषेमध्ये येतं. लक्षात आलं सर्वांच्या? आता समजा मी एक शब्द घेतला, आपण याच्यामध्ये एक शब्द घेऊया बघा, मॅन. आता मॅन हा कॅपिटल आहे म्हणजे वरच्या याच्यामध्ये येणार आहे. ए सेकंड लिपीमध्ये म्हणल्यानंतर मांडी घालून बसलेला आहे इथं. एन, एन सुद्धा छोटंच अक्षर आहे. बघा यांचा अक्षर उंची बघा याची, तुमच्या लक्षात येते का बघा उंची. आणि ज्यावेळेला कॅपिटल अक्षर लिहितो ते सुद्धा काय करायचं, वरच्या 3 याच्यामध्ये लिहिलेले असतात. उदाहरणार्थ तुम्ही जर बघितलं ABCD लिहायचं झालं या चार रेघामध्ये तर वरच्या 3 मध्ये असं लिहिता A B C. Okay, समजला हा घटक? अर्जुन तुला मी.